Balwant Wankhede पंजाब.
नवनीत ताई.
मला मोदी.
वानखडे.
कमळ नाही तर बलवंत वानखडे.
नवनीत राणाला सपोर्ट करेल.
फक्त काय ते भडकू भाषण, बाकी काही नाही.
फिफ्टी पर्सेंट बलवंत वानखडे, तीस पर्सेंट कमळ.
कोणाला ब- खासदार म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल?
नवनीत राणा भी आई, इसने भी कोई काम नहीं करी.
जे राम मंदिरचं जे उद्घाटन झालं ना, ते ते मेन रिझन आहे माझं.
बच्चू भाऊ ऐसे आदमी की जो लड़ने और झगड़ने वाले हैं.
लोकांची सब बेकारी जास्त आहे अमरावती, उद्योगधंदे झिरो आहे.
पूरी राजनीती त्यांच्याच घरी आहे ना, पण बाकी लोक कुठे गेले मग?
मग तुमच्या सध्या विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी तुमची कामं केली नाही? नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आम्ही जमलोय अमरावती शहरामधल्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ या संस्थेजवळ. त्या संस्थेचे बरेच कॉलेज आहेत, त्या कॉलेजमधल्या काही विद्यार्थ्यांना आम्ही आज भेटलो आहे. त्यातल्या फर्स्ट वोटर कोणत्या आहेत, त्या कुणाला मतदान करणार आहेत, ते कोणता चेहरा खासदार म्हणून पाहणार आहेत, आपण त्यांनाच विचारूया. पहिल्यांदा करणार आहेस? मतदान कार्ड आलंय?
हो.
कोणाला मतदान करणार? समोर कोणाला मतदान करणार?
ते कमळ भाजपवरून उभे आहे ना.
अच्छा, भाजप.
तसं आमच्याकडचे पण राजकारणात आहे ना, तर ते भाजपवाल्यांसोबत आमचं जरा कनेक्शन आहे.
कसा कले पन्नास पन्नास टक्के, उन्नीस वीस कसं?
नाही, फिफ्टी पर्सेंट बलवंत वानखडे, तीस पर्सेंट कमळ.
आणि बाकी उरलेले वीस पर्सेंट कोणाला?
बच्चू हे आपले अं, Dinesh Boob.
Dinesh Boob.
हां.
पहिल्यांदा मतदान करणार आहेस, कोणाला मतदान करणार आहे?
भाजपला.
भाजपला. नवनीत राणांना?
नवनीत राणा.
आणि अं, काँग्रेसच्या उमेदवारांना का नाही करणार?
नाही, कारण मला नवनीत राणा आवडतं आणि त्यां जे काही सोशली वर्क करतात ते मला खूप आवडतं.
बी जे पी हा हमखास सरकार येईल आणि शंभर टक्के येईल.
हां. चारसो पार.
हा, चारसो पार.
मग अमरावतीमधनं एक खासदार देणार तुम्ही?
अमरावतीमधून खासदार नवनीत राणाच येईल.
का पण, कशाच्या आधारे?
कारण का त्या बाईनी आणि ताईंनी भरपूर कामे केले आहे आणि करणार पण आहे. आणि बेरोजगारी, शेतकरी आणि अनेक समस्या आहे, जे काही आहे ते नवनीत राणाबाई करणार आहे.
हां. कोणती कामं केली तुमची त्यांनी?
आता आम्हाला ते ते झोपडपट्टीमध्ये राहतो, आम्हाला किराणा भेटते, हे भेटते, ते भेटते.
हां.
हा, आणि न जे विद्यार्थ्याकरता आहे, हे आहे, ते कामं केली आहे त्यांनी.
अं, मी तर ऑब्व्हियसली नवनीत राणालाच वोट करेल.
कशा कशाच्या आधारावरती?
अं, कारण की म्हणजे स्पेशली तर समजा आता ते जे राम मंदिरचं जे उद्घाटन झालं ना, ते ते मेन रिझन आहे माझं.
हम्म. हां.
आणखी अं, त्यांनी म्हणजे भरपूर सवलती आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
हम्म.
पण मला फक्त एक सांगायचं होतं की जे त्या सवलती आहेत ना, त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत.
आता आम्ही यावेळेला आनंद आंबेडकर करू.
आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आले होते तुमच्याकडे प्रचाराला?
आता गेले, बाळा आले होते.
अच्छा, दुसरे बळवंत वानखेडे आले नव्हते?
नाही आले नाही.
नवनीत राणा?
दोन जण नाही आली.
फक्त आनंदराज आंबेडकर तुमच्याकडे मतं मागायला आले म्हणून तुम्ही मतं देणार?
नाही तर आमचे नेते राहते, आता मत मागायला ते.
अच्छा, तुम्ही अभ्यास केला असेल ना मग अमरावतीच्या उमेदवारांचा, मग तुम तुमची निवड कोणाकडे असेल?
तुमचं मत कुणाकडे असेल?
मीच म्हणतो ना, मत कसं आहे, माझं मत जे नेहमी राहतो हे तर भारतीय जनता पार्टीला राहतो. राहिला आता उमेदवारांची जे गोष्ट जी आहे, जसं की आता नवनीत राणाजी होत्या, पहिल्यांदा समजा युवा स्वाभिमानाच्या होत्या, त्याच्यानंतर आता बी जे पीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला.
हां हां हां
परंतु कामं नेमकं काय आहे, जसं आपण म्हणतो की बा इथे कुठे साडी वाटप केलं, त्यांनी म्हटलं की बा किराणा वाटप केलं, ह्या सर्व गोष्टी ज्या आहे हा झाला राजकारणी फंडा झाला.
हां हां
परंतु खरोखर समाजासाठी काय केला जातो याचाही सुद्धा विचार केला जाईल, त्याचाही आम्ही फीडबॅक बघू आणि बघित आलेलो आहे, त्यानुसार कुणाला वोटिंग करायचा हा वेळेवर निर्णय घेऊ.
हां हं, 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 हं,
अमरावतीचं जे कोर्ट आहे ते मोठ्या प्रमाणात तिथे मोठं बांधकाम झालं आणि बरेचसे ते मर्ज झाले कोर्ट.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मिसाईल कारखाना आला नांदगाव पेठला, त्याच्यानंतर वॅगन प्रकल्प आला बडनेराला.
अच्छा. हां.
तर असे जे ठोस कामं आहे, जसं दिल्लीला त्यावेळेस राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या आणि रावसाहेब शेखावतनी हे सर्व कामं मंजूर करून आणून दिले.
हं, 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 हं,
म्हणजेच थोडक्यात सांगायचं असं आहे की इथे जो खासदार येईल त्यांनी केंद्रातून त्या प्रकारचे ठोस उद्योगधंद्याला पूरक असं काम खिचून आणलं पाहिजे.
हं, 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 हं. कोणती कामं, कोण काय अपेक्षा आहेत तुमच्या खासदाराकडनं?
खासदार काय, लोकांची कामे, समस्या, शेत शेतमालाचा भाव, शेतकरी आणि नोकऱ्या, पोलीस भरती यांच्यावर जास्त जोर, पाणी, विजली बिल आणि लोकांच्या समस्या, कारखाने, उद्योगधंदे चालू झाले पाहिजे अमरावती.
हं, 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 हं,
उद्योगधंदे काहीच नाही अमरावतीत.
हं, हं.
लोकांची स- बेकारी जास्त आहे अमरावती, उद्योगधंदे झिरो आहे.
मग तुमच्या सध्या विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी तुमची कामं केली नाहीत का?
केली आहे, काही होतात. खासदारची लेवल मोठी राहते, मोठ्या लेवलवर काम होतात, काही लोकांना काही काम दिसत नाही मोठ्या लेवलवरचे काम.
हां हां
आणि छोट्याला नगरसेवक असो, आमदार होते, ग्रा- याच्यात का आपल्या विधानसभा क्षेत्रात काम करतात. खासदारकीचं मोठं लेवल राहते, एवढं मोठं त्यांना सहाशे सातशे खेडे सांभाळायला लागते, त्या हिशोबानं काम होतात.
हं. कोणतं सोशल वर्क?
अ, ते अं, म्हणजे की सगळ्यांना हेल्प करतात आणि ज्यांना जसे की झोपडीवाल्यांना जशी स- पूर्ण सोय नसते त्यांनी सगळ्यांना उपलब्ध म्हणजे सगळ्या सोयी वगैरे उपलब्ध करतात, म्हणून त्यांना वोट करणार मी.
कोणाला ब- खासदार म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल?
हां, मला मोदी.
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 आता मोदींच्या चेहऱ्याकडे, पण इथला उमेदवार कोण आहे तुमचा?
आमचे नवनीत राणा आहे ना.
नवनीत राणांना मतदान करणार?
हा हो हो हंड्रेड.
अच्छा, मोदींकडे पाहून तुम्ही राणांना मतदान करणार?
मोदी, फक्त मोदी, मोदी, मोदी.
मोदी.
हो, त्यांनी जे केलं आतापर्यंत कोणच नाही केलं. पुष्कळ कामं केलं त्यांनी.
काँग्रेस का नको?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
बच्चू कडूंनी पण उमेदवार दिलाच की.
बच्चू कडू नाही, काहीच नाही. बिना बिना बिंद्याची लोटे आहे हे.
हां
चांगलं चाललं तर भेटलं तर बसलं, नाही तर मग सोडून दिलं. भाजपकडून त्यांना मिळालं ना, राज्यमंत्री होता ना बच्चू कडू, थोडा नाराज झाला तर सोडलं पक्ष.
हां हां. नवनीत राणांना वोट का देणार आहेस तू?
Because ते बी जे पीकडून आहेत ना.
बीजेपीला मतदान करणार म्हणून तू नवनीत राणांना मतदान करणार आहेस.
बट त्यांनी अ, असं नाही आहे की मी त्यांच्यामुळे करत आहे, कारण की आमच्या एरियामध्ये भरपूर लोकांचा असा एक्सपिरियन्स आहे की नवनीत राणांनी बा म्हणजे खूप अ, म्हणजे खूप घरी किराणा वगैरे पोहोचवला, जे गरीब लोक आहेत त्यांना म्हणजे हेल्प केली असं.
हम्म. फ्री किराणा दिला म्हणून तू मत देणार आहेस का वेगळं काही कारण आहे अजून?
नाही, सध्या तर कारण हेच आहे मेन.
अमरावतीतले हा जो मतदार आहे हा संपूर्ण जागृत आहे.
त्याच्यामुळे कुठल्या खासदाराला निवडून द्यायचं, कुठल्या खासदार या जिल्ह्याच्या विकासाकरिता विद्यार्थी अमरावती जिल्ह्यातले बरेच जणांचं असं मत आहे की अमरावती जिल्ह्यातले विद्यार्थी उच्च शिक्षणाकरिता पुण्याला जात आहे, म्हणजे औरंगाबादला जात आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जात आहे.
हं. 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 हं.
आमच्या इथे शिक्षणाच्यासाठी शिक्षणाचं माहेर हे अमरावतीसुद्धा आहे.
हं. हं.
याच्यामध्ये आता आत्ताच आपल्याला माहीत पडेल की मेडिकल कॉलेजची सुद्धा इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हं, हं.
तर जो या पूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करेल त्याच्यासाठी आमचा कौल राहील.
हं.
ते चांगला माणूस दिसा आम्हाला तर फक्त हे दिसून राहिला की वानखेडे.
वानखेडे, काँग्रेसचे बळवंत वानखेडे.
वानखेडे, वा- वा- वानखेडे.
का बरं बळवंत वानखेडेंना का?
नाही नाही नाही, कसं आहे का, कारण का आता कसं काहीतरी बदलाव पाहिजे सरकारनं. आता कसं आता पंधरा वर्ष झाले त्याच्यात कसे हे होऊन राहिला, पण त्याचे बदलाव काही होऊन नाही राहिला.
हं. आता लोकसभेला मतदान करणार, कोणाला करणार मतदान?
हो. नवनीतताई.
हा. राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
कमळ की पंजा?
<laughs> Fifty fifty.
Fifty fifty.
हां,
Navneet Rana की बळवंत वानखेडे की Dinesh Boob?
टायमर सांगून देऊन काय विनत.
नांदगावच्या एम आय डी सीमध्ये बरेचसे प्रोजेक्ट आलेले आहे, परंतु स्थानिक जो हे आहे, इथले स्थानिक जे लोक आहे, स्थानिक लोकांना रोजगार नाही आहे.
हं. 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 हं.
ते काय करतात, कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्या लोकांना देतात, बिहार यू पीच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट देऊन तिथले लोक त्या ठिकाणी भरतात.
हं. हं.
पण स्थानिक एम आय डी सी कोणाच्या अंडरमध्ये आहे?
हं. हं.
आमच्या आमच्या भागात आहे ना, अमरावती जिल्ह्यात आहे.
हं, हं.
पण हां, तर आम जमीन आमची, जमिनी आमच्या गेल्या, पण आम्हालाच जर रोजगार नाही, मग ह्यासाठी त्यांनी मन संसदेमध्ये आमच्या खासदारांनी तिथं भांडायला पाहिजे की आमची जमीन, आमचीच आमचीच सगळी मालमत्ता असताना आमच्याच मुलांना तिथं रोजगार का नाही?
मग तुम्हाला मिळालं पाहिजे. हं. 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 त्यांनी बऱ्याच लोकांना राशन फ्री वाटलेलं आहे, साड्या फ्री वाटलेल्या आहेत.
हां. वाटलेलं आहे. हो.
तुमच्या भागात पण वाटल्या?
हो, वाटलं आहे.
त्या साड्या कोणत्या क्वालिटीच्या आल्या होत्या?
चांगल्या क्वालिटीच्या होत्या त्या.
मग आम्ही बातम्यांमध्ये तर पाहिलं साड्या चांगल्या क्वालिटीच्या नव्हत्या.
नाही, असं कोणी म्हटलंय?
बातम्यांमध्ये तर असं आम्ही पाहिलंय की साड्या अगदी अशा जाळीदार होत्या, घालण्याच्या क्वालिटीच्या नव्हत्या.
नाही, नाही. नाही, नाही. आम्ही स्वतः बघितलं आहे, चांगल्या क्वालिटीच्या होत्या.
हाँ, तो सिटी भी है वही तो.
कमल या पंजे का विषय नहीं, अगर दिनेश सिटी भी है बराबर, क्यों बच्चू बच्चू भाऊ ऐसे आदमी की जो लड़ने और झगड़ने वाले, सत्य का साथ देने वाले.
कौन से उम्मीदवार को आप मत देंगे? हाँ हाँ हाँ
आज उन्होंने अपंग लोगों के लिए आज इतना बड़ा ये एक खुद का एक यानी कि वो खोली अपंग लोगों के लिए.
हो हम्म काम हाँ हम्म.
Dinesh Boob मॅम म्हणजे पहिल्यांदा खासदारकीसाठी उभे राहतात आणि त्यांचं काम खूप म्हणजे भरपूर आहे. त्यांनी रुग्णसेवांसाठी खूप काम केलं आणि चोवीस घंटे कधी कधी त्यांची रुग्णसेवा चालते.
तर आमच्या माध्यमातून तू काय सांगणार आहेस त्यांना, काय मेसेज देणार आहेस?
त्यांना सांगेन ज- जिथे जास्त पब्लिक असतात किंवा खूप दूर-दूरपर्यंत लांब-लांब जसे की कॉलेज असतात, तर तिकडे आपण जाऊ नाही शकत.
हां
तर त्यांनी तिथे टॉयलेट्स आणि पाण्याची सगळी सोय करावी, अशी माझी आशा आहे.
हम्म.
अ, की जसं एस सी एस टीसाठी स्कॉलरशिप आहे, तसं ओ बी सीसाठी पण स्कॉलरशिप पाहिजे, आम्हाला नाही आहे.
कारण
अच्छा.
हां.
ओबीसीसाठी कधीच काही नाही भेटलं आहे ना आम्हाला.
हां
आणि सगळं एज्युकेशनमध्ये लॉस फक्त ओबीसीवाल्यांचाच होतो, कारण पैशाची मदत आम्हाला होत नाही, पूर्ण फीज आम्हाला भरावी लागतो.
हां हां हां
आणि मग कास्टवाल्यांना कसं पैसे मिळतात आणि ते हे करून टाकतात, पण आमची मेहनत राहते ना अभ्यासाबद्दल ते.
हां हां
ते आम्ही अम, पैसे द्यावं लागते आम्हाला, त्याच्यात आमचं हे होऊन जाते ना म्हणून.
हां. हं.
मॅम, त्यांच्या सीट्स बुक्ड आहे, बट आम्ही पण अभ्यास करतो ना, असं नाही की आम्ही अभ्यास नाही करत.
हं.
आमचे इथे स्टुडंट्स राबून राहिले अभ्यासासाठी, अभ्यास करून राहिले ते इतक्या वर्षापासून, बट त्यांना जॉब भेटून नाही राहिली. म्हणजे जसं रेल्वेचा पण अभ्यास खूप जण करताय, रेल्वेची एक्झाम राहते ना, त्याचा अभ्यास पण खूप जण करताय, पण ते लागून नाही राहिले.
हं. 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 हं.
जे पाच वर्षापासून ट्राय करून राहिले ते नाही लागून राहिले, बट एस सीचे आता पहिल्या वर्षी येऊन ते लागून राहिले. हे चुकीचं आहे मॅम, हे पटत नाही आम्हाला.
हं.
Balwant Wankhade, पंजाब.
पंजा क्यों?
हम्म. ये कोई काम की नहीं है. ये नवनीत राणा भी आई, इसने भी कोई काम नहीं करी.
हाँ,
बस वो भजनों में भजन ही कराने में लगी रही पूरे पाँच साल.
भजन कौन सा?
वो भक्ति धाम, शक्ति धाम, क्या क्या कर रही तो बजरंग दल.
क्या क्या कुछ HanumanChalisa वगैरह?
हाँ हाँ, सब उसमें लगे रही वो चार पाँच साल, कोई काम नहीं करी आज तक के.
अच्छा, HanumanChalisa. अच्छा अच्छा,
हमने बोले भी जाके तो कोई काम नहीं करी उसने.
क्या काम नहीं किया उन्होंने?
जो भी प्रॉब्लम हम बताते, करी नहीं आज तक की कुछ भी उसने.
कौन से प्रॉब्लम थे जो नवनीत राणा ने नहीं सॉल्व किए?
ऐसी जो भी थी मैडम, अब क्या बता सकते हैं.
मला फक्त मोदी, मोदीकडे पाहूनच आपण मतदान करणार आहे. आंधळ होऊन म कमळाला मतदान द्यायचं बस, दुसरं काही नाही.
बस.
विचारच नाही करायचा कोण्या गोष्टीचा.
काय कामं केलीत अ, मोदींनी तुमची?
अरे बापरे बाप, त्यांनी जे कामं केले ना कोणीच नाही केलं आतापर्यंत.
अच्छा, नवनीत राणांनी तुमची कोणती कामं केलीत?
नवनीत राणा मला कामच नाही पडलं बा, आपल्याला काय काम पडले जास्ती.
मग का मतदान देणार तुम्ही त्यांना?
मी नवनीत राणा याच्याकरता मत देऊन राहिलो कमळ. ती भाजपात आता आली ना, त्याच्यामुळे तिला मत देणार आहे.
हां.
आता याच्या आधी मत नाही दिलं मी तिला.
तुमच्या भागामध्ये, अ, अमरावती जिल्ह्यामध्ये तुझ्या कॉलेजच्या आसपास पब्लिक टॉयलेट्स आहेत?
नाही, इथे नाही आहे.
का बरं नाही आहे? तुम्हाला कॉलेज बंद असेल तर तुम्ही कुठं जाता मग टॉयलेट्सला?
तो खूप मोठा एक प्रॉब्लेम आहे.
मग तो तुमच्या खासदारांनी सोडवला नाही का?
नाही.
आम्ही लहान माणसं, आम्ही आहे मतदार.
हं. तुम्ही लहान माणसं नाही आहे, तुम्ही मतदार आहात, तुम्ही जनता आहात.
पण एकदा कुठलाही खासदार निवडून आला की तो पहिले म्हणतो की बा आम्ही असं करू तसं करू, नंतर कसं आहे आम्हाला तिथपर्यंत जायला भेटत नाही.
हां. नवनीत राणांची अशी कोणती कामं सांगू शकतो जे त्यामुळे तू त्या आधारावरती त्यांना मतदान करणार?
अं, त्यांचे किराणा वगैरे वाटप झालेलं आहे आमच्या इकडे आणि फ्री मतदान झालेलं आहे आणि अ, असे फारसे काम आहे.
हां. हां. अच्छा, साड्या वाटप केल्या होत्या तिकडे?
हो, साड्या वाटप केलेल्या आहे.
कशा निघाल्या साड्या?
काय साड्या चांगल्या होत्या.
मग मध्यंतरी आम्ही बातम्या काय पाहिल्या की साड्या चांगल्या क्वालिटीच्या नव्हत्या.
ते असतेच आता, पण त्यांनी कमीत कमी प्रयास तर केलेला.
नवनीत राणांना मतदान का करणार नाही?
न नवनीत राणांना मतदानचा हे प्रश्न आहे, पहिले ते स्वाभिमान इकडे होते, आता ते भाजपमध्ये आले.
हां. पण एकच पक्ष झालाय ना, महायुतीमध्येच तर आहेत.
नाही नाही नाही, असा नाही नाही. पक्ष म्हणजे पहिले कसा हे वेगळा होता युवा स्वाभिमान, हा रे भाजप हे वेगळा आहे, असं आहे ना ते.
हां. हां. पण त्यांचे पती आहेच ना त्यांच्या पक्षामध्ये.
नाही नाही, पती आहे पण एकाच घरमध्ये म्हणजे दोन दोन पालट्या झाले ना.
मग काय फरक पडतो त्याने?
फरक नाही मग, बस पुरी राजनीती त्यांच्याच घरी आहे ना, पण बाकी लोक कुठे गेले मग?
पण तुम्ही राजकीय पार्टी पक्षांतर हे बघून मतदान करणार आहे की नवनीत राणांनी केलेली कामं आणि न केलेली कामं यामुळे तुम्ही मतदान?
नाही नाही, नवनीत राणाचं काय बाकी काही हे नाही, फक्त काय ते भडकू भाषण, बाकी काही नाही.
नवनीत राणा यांनी त्यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात तुमची कोणती कामं केली?
आमचे कामं मला वीस हजार रुपये वीस लाख रुपये अनुदान दिलं बाबा आंबेडकरांच्या सौंदर्यीकरणाकरता.
अच्छा.
मुंबईत मी स्वतः आणलं.
हां.
डिंगळे साहेबाचे सहाय्यक निधीमधून, डॉक्टर बाबा आंबेडकर सामाजिक संस्थेमधून, त्यातून त्यांनी वीस लाख रुपये आम्हाला निधी दिली.
अच्छा. हां.
आणि आता सौंदर्यीकरण काम करणार. आता दुसरी गोष्ट, रवी राणा घरी आले ते माझ्या उद्घाटन करायला.
हां.
रवी राणा उद्घाटन केलं बाबा या पुतळ्याचं.
या या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळकळीची विनंती करतो की पहिला जो आहे, पहिला आमचा मुद्दा असा आहे की त्या ठिकाणी स्थानिक लोकांना रोजगार मिळावा.
कॅमेराकडे बघा. हां, हां. हं. हं.
आणि आपल्या इथं आता इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इथला विद्यार्थी पुण्याला बाहेर ठिकाणी का जातो बा शिक्षणाकरिता?
हं. हं. हं.
या ठिकाणी अमरावती हे माहेरघर आहे ना पुण्यानंतर, या ठिकाणी जर चांगले चांगले एखादे प्रोजेक्ट जर या ठिकाणी झाले तर इथला जो इंजिनियर आहे तो इंजिनियर इथं सेवा देईन.
हं, हं. हं.